आणि आघाडीतील मित्र पक्षाची बाळासाहेब देशमुख यांच्या अनुषंगाने ही जी प्रचार सभा आयोजित केली आहे, या कार्यक्रमाप्रसंगी वाशिम यवतमाळ मतदारसंघाचे आमचे शिवसेना पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि खासदार आदरणीय संजूभाऊ देशमुखजी, रिसोड मतदारसंघातील आमचे सहकारी अमित भाऊ जनक, आताच बाळासाहेबांनी भाषण केलं, देशमुखांनी भाषण केलं आणि ज्यांच्यासाठी आपण या ठिकाणी जमलो आहोत असे रिसोड नगरपालिकेचे नगर परिषदेचे अध्यक्षाचे उमेदवार बाळासाहेब देशमुख, त्यांचे सगळे 11 प्रभागातील सगळे उमेदवार, विचारपीठावरील सगळे मान्यवर, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, सर्वांना माझा जय महाराष्ट्र. इथून केवळ 25-30 किलोमीटरवरती आपला माझा मतदारसंघ आहे. अमित भाऊ आणि मी विधानमंडळामध्ये शेजारी शेजारीच बसत असतो, तिकडे शेजारी बसतो आणि या ठिकाणी सुद्धा आम्ही शेजारी आलेलो आहोत. मी या मतदारसंघात येण्यापूर्वी, निवडणूक लढण्यापूर्वी वाशिम यवतमाळमध्ये आमच्या संजीवभाऊ देशमुखांनी इथल्या गद्दार मंडळींना हाकलून लावलेलं आणि शिवसेनेचा झेंडा या ठिकाणी फडकवलेला आहे. परंतु आमचं मेहकर तसंच राहिलं होतं. विधानसभेमध्ये मी आलो आणि बाळासाहेब देशमुखांसारखाच मी सुद्धा शासन प्रशासनामध्ये काम केलेलं आहे. 30 वर्ष शासनाच्या प्रशासनाच्या सेवेमध्ये उच्च पद भूषवलेलं आहे. अनेक मंत्री महोदय यांच्याकडे सुद्धा मी विशेष कार्य अधिकारी, खाजगी सचिव अशी पदं मी भूषवलेली आहे. अमित भाऊ, तुम्हाला त्यावेळेस माहीत आहे की नाही माहीत नाही, पण आपल्या मोठ्या साहेबांच्या घरी आम्ही राजेंद्र शिंगणे साहेबां तेव्हा आलेलो आहे. त्यामुळं रिसोड असेल, वाशिममध्ये फार जरी संपर्क नसला तरी मी येऊन गेलेलो आहे आणि आता तर आपण सगळेजण सोबतच आलेलो आहोत. आणि म्हणून संजीवभाऊन जे झेंडा फडकवला होता तो आमच्या मेहकरमध्ये राहिला होता. 3 महिने मी फक्त VRS घेतलं, व्हॉलेंटरी रिटायरमेंट जसं बाळासाहेबांनी घेतलं, 3 महिन्याची व्हॉलेंटरी रिटायरमेंट घेतली आणि लोकांच्या समोर गेलो आणि 3 महिन्यात आमचा तिथला गद्दाराचा गड सुद्धा आम्ही गाडून टाकलेला आहे.
वाशिम, यवतमाळ आणि मेहकरला आता ही जी डोळे पिऊन लोण्याचा गोळा खाणारी जी काही मंडळी आता ती हद्दपार व्हायच्या मार्गाला लागलेली आहे. आता इथं उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब यांच्या नीतीचं, रीतीचं, संस्कृतीचं राजकारण, समाजकारण या ठिकाणी सुरू झालेलं आहे. देर आहे दुरुस्त आहे. इथे सुद्धा असेच मला माहिती आहे, लोकांना सांगतात की आम्ही विकासासाठी गेलो. विकासासाठी नाही मित्रांनो, जे कोणी जातात गद्दारी करतात ते त्यांचा डोळा हा लोण्यावरती असतो. लोणी खाण्यासाठी जातात, लोकांची सेवा करण्यासाठी जात नाही. आणि म्हणून असे डोळे मिटून लोणी खाणाऱ्या मंडळींना आता यापुढे थारा नाही, ही गोष्ट खूप चांगली झालेली आहे. आणि मी अभिनंदन करतो की रिसोड नगर परिषदेच्या निमित्तानं आज या वाशिम जिल्ह्यामध्ये काँग्रेस असेल, राष्ट्रवादी पक्ष असेल आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षांची ही जी काही आघाडी आपण केली त्याबद्दल संजू भाऊ, अमित भाऊ, मी आपलं खरंच जाहीर अभिनंदन करतो. रिसोडचं जे काही जिओग्राफिकल किंवा भौगोलिक जे काही या ठिकाणचं लोकेशन आहे ते पाहता मला असं वाटतं की या ठिकाणी आता हे जर याच्यामध्ये बदल करायचा असेल, त्याच्यामध्ये चेंज करायचा असेल, एक थोडासा जो काही तोच तो पण आलेला आहे, गटार आहेत, नाले आहेत, पाणी आहे, स्वच्छता आहे आणि एक प्रकारचं एज्युकेशनल असेल, शैक्षणिक असेल, औद्योगिक व्यवसायाचं जे काही हब इथं तयार करायचं असेल तर आपल्याला एक नवीन चेहरा, नवीन दृष्टी असलेला माणूस या ठिकाणी हवा आहे. आणि मला माहिती आहे की बाळासाहेब देशमुख यांनी म्युनिसिपालिटीचा म्युनिसिपल इंजिनियर म्हणून, बरोबर आहे, या ठिकाणी खूप वेळ काम केलेलं आहे. किती वर्ष? 20-25 वर्ष या व्यक्तीनं या रिसोडमध्ये काम केलेलं आहे. इथला इन्फ्रास्ट्रक्चर, ज्याला पायाभूत सुविधा असतील, इथले प्रश्न असतील, बारीक गल्ल्या गल्ल्यातले विषय त्यांना माहिती आहेत. आणि असा माणूस, शिकलेला माणूस, अनुभवी माणूस, शासनातला प्रशासनातला माणूस जर का राजकारणात आला तर काय होऊ शकतं हे मी मेहकरच्या मतदारसंघातल्या लोकांना दाखवून दिलेलं आहे. मागच्या एका वर्षामध्ये मी 2 रोजगार मेळावे घेतले संजय भाऊ, आणि प्रत्येक रोजगार मेळाव्यामध्ये मी हजार हजार 1200 1200 विद्यार्थ्यांना त्याच ठिकाणी नोकऱ्या रोजगार दिलेला आहे. आणि म्हणून तसंच जो काही प्रश्न घेऊन माणूस येतो त्या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी तो आता नवीन जर माणूस दिला त्याला समजत नाही, माहिती नसते, समजून घेण्यासाठी वेळ लागतो. आणि म्हणून जर सुशिक्षित माणूस असेल, माहिती असेल, अंदाज त्याला अनुभव असेल तर आलेला प्रश्न समजून घेऊन ताबडतोब त्याच्यावरती उपाययोजना त्याला करण्यासाठी वेळ लागत नाही. आणि म्हणून बाळासाहेब देशमुख, मी त्यांचं भाषण ऐकलं, मध्ये आमची भेट झाली होती, अतिशय सुसंस्कृत, उच्च विद्याविभूषित आणि सगळ्या माणसांना व्यवस्थितपणानं सांभाळणारा, अतिशय सुस्वभावी आणि दूरदृष्टीचं नेतृत्व या रिसोड शहराला नक्कीच देतील असा मला विश्वास आहे. दुसरं मी सांगतो की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे दिवस यापुढे येणार आहेत. गद्दारांना आम्ही सोडणारच नाही, सोडणार नाही म्हणजे नाही. मी सिद्धार्थ खरात नाही सोडणार. कुणाला काय करायचं मला माहिती नाही, पण मी नाही सोडणार. शिवशाहू फुले आंबेडकर, यानंतर प्रबोधनकार ठाकरे, बाळासाहेब ठाकरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे विचाराचं बाळकडू घेऊन मी या ठिकाणी आलेलो आहे. आणि म्हणून घाबरू नका. ही जी गद्दार मंडळी आहे, ही जी आपल्यामध्ये वेगवेगळी काहीतरी समीकरणं सांगतात, काहीतरी भानगडी सांगतात आणि लोकांना भ्रमित करतात. हा महाराष्ट्र छत्रपती शिवरायांचा आहे, हा महाराष्ट्र महात्मा फुल्यांचा आहे, प्रबोधनकार ठाकरेंचा आहे. ही परंपरा आहे, ही परंपरा इथल्या सगळे आपली जी काही मंडळीने आतापर्यंत चालवलेली आहे. यशवंतराव चव्हाण, शरदचंद्रजी पवार, या ठिकाणी प्रबोधनकार ठाकरे, उद्धव साहेब ठाकरे, ही लोक महाराष्ट्राची परंपरा चालवली आहे. महाराष्ट्राची परंपरा कोणी बिघडवलेली आहे? महाराष्ट्राच्या परंपरेला नख कोणी लावलेला आहे? ह्या लोकांनी लावलेला आहे, विशेषतः या गद्दारांनी लावलेला आहे. आणि म्हणून कोणत्याही परिस्थितीत गद्दारांचा या ठिकाणी ठाम ठिकाणा राहता कामा नये. आणि अशा या परिस्थितीमध्ये आता आम्ही पुढे जात आहोत. या सगळ्या पार्श्वभूमीवरती एक या रिसोड शहराला नवीन रूप देण्यासाठी, एक नवीन बदल करण्यासाठी त्यांना आपण मदत करा. माझं असं म्हणणं आहे की आमच्या बाळासाहेब देशमुखांना जे मत आहे ते सिद्धार्थ खरातांना मत आहे, ते संजू भाऊंना मत आहे, तेच अमित भाऊला मत आहे. अशी तुमची मतं या आमच्या सगळ्यांकडे डिवाइड होत आहेत. मला असं वाटतंय आपण सगळे पेटून उठा. गवताची पाती लवचिक असतात, पण गवताचे पाती जेव्हा भाले होतात, गवताचे पाते जेव्हा भाले होतात, भाले होता म्हणजे काय, उभे राहतात, थरारून उभे राहतात, तेव्हा क्रांती होते. आणि ही विचाराची पाती आता उभे राहिलेली आहेत. मला खात्री आहे की रिसोडची जनता ही गवताची पाती आता पेटून उठल्याशिवाय राहणार नाही आणि रिसोड शहराला एक नवीन चेहरा, एक नवीन दिशा दिल्याशिवाय राहणार नाही. आणि जे काही 3 डिसेंबर येईल त्या ठिकाणी बाळासाहेब देशमुख आणि त्यांची 13चे 13 प्रभाग, 11चे 11 प्रभागमधील सगळे उमेदवार या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीनं प्रचंड मतानं निवडून येतील. मला या ठिकाणी आमचे शिवाजी सोनूने त्यांनी मला शब्द दिला होता, मी त्यांना शब्द दिला होता तो षण्मुखानंद हॉलला की मी तुमच्या रिसोडला येणार. आणि हा जो मला इथे आणण्याचं सर्व श्रेय जे आहे ते आमच्या शिवाजी सोनवणेला आहे. मला या ठिकाणी बाळासाहेब आपण बोलवलं, आपले मी आभार मानतो आणि तुम्हाला खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो. अमित भाऊ आणि आम्ही काय राहिला असेल, अहो तुम्ही विकासाचं सोडून द्या, विकास निधी ह्या भानगडी जे बोलतात नाही, खोटं आहे, हे सगळं झूट आहे.
आम्ही दोघं असल्यानंतर तुम्ही विकासाचा प्रश्नच विचारू म्हणजे विचारच करू नका. मी आता विरोधात जरी असलो ना भाऊ, तिथे सगळा निधीची नुसती धार लागलेली आहे, अक्षरशः निधीचा नुसता पाऊस पडलेला आहे. त्यामुळे आम्ही दोघं सोबत आहे. संजू भाऊ आमचे मार्गदर्शक आहे. आपण बिनधास्तपणानं बाळासाहेब देशमुखांच्या पाठीमागे राहा, त्यांच्या संपूर्ण पॅनलला उभं राहा आणि तुम्ही सगळेजण प्रत्येकाने 50-50 कार्यकर्ते 50-50 घरामध्ये जाऊन हा जो विजय तो सगळा सोपा करा, घडून आणा. मला या ठिकाणी बोलवलं, आभार मानतो, थांबतो. सगळ्यांना जय महाराष्ट्र.
जे ग्रामदैवत आराध्य दैवत अमरदास बाबा सातारकर बाबा यांच्या चरणी नतमस्तक होतो. आज रिसोडची जी नगरपालिका निवडणूक यावर्षी आपल्या सर्वांच्या साक्षीने ऐतिहासिक निवडणूक ही होणार.